जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा तोची संत जाणावा, या संतांनी म्हटलेल्या म्हणीप्रमाणे शंकरबाबा गुल्हाने यांनी जे सेवेचे संस्कार महेश भाऊ गुल्हाने यांना दिले त्यांचा वारसा सातत्यानं चालत राहावा आणि आपण जो कमाई करतो त्यातला काही भाग रंजल्या गांजल्यांच्या सेवेत द्यावा, ही शिकवण आजही महेश गुल्हाने सातत्यानं पार पडतात. त्याचाच आज शारदा मुकबधीर विद्यालय वर्धा या ठिकाणी आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश यांनी. जाणून घेऊयात निलेश काय म्हणालेत महेश गुल्हाने.
आज आहे मी शारदा मुकबधीर व कर्णबधीर अंधविद्यालय वर्धा या ठिकाणी. जे का रंजले गांजले त्याशी जो म्हणे आपुले तोची साधू ओळखावा, याच म्हणीप्रमाणे गेल्या कित्येक वर्षात शंकरबाबा गुल्हाने यांनी जे संस्कार त्यांच्या गुल्हाने परिवारातील वारसा महेशभाऊ गुल्हाने यांना दिले, याच संस्काराने महेश भाऊ गुल्हाने यांच्या बाबाचा वारसा चालवत समाजसेवेचं सत्र हे सातत्याने सुरू ठेवत आहे. आजचा दिवस त्यांचा जन्मदिन आहे स्वर्गीय शंकरबाबा गुल्हाने यांचा. तो जन्मदिवस लोक लाखो रुपये खर्च करून आपल्या घरी मनवतात, परंतु आज जे संस्कार शंकरबाबा गुल्हाने यांनी महेशभाऊ गुल्हाने यांना दिले आहेत त्याच संस्काराचा आज महेशभाऊ गुल्हाने यांनी मूकबधीर विद्यालय ठिकाणी येऊन ज्यांना कोणी नाही आहे, ज्यांच्यात दुःखाचं डोंगर आहे, त्यांच्याशी आपला आनंद आणि त्यांच्या वेदना जाणून घेत त्यांना आज भोजन देऊन, काही वस्त्र देऊन त्यांना एक कशी खुशी देता येईल, तर आपण जाणून घेऊया महेश भाऊकडनं. महेश भाऊ, ही जी संकल्पना आहे आपणास कशी काय वाटली?
जय कृष्णगिरी, जय बाबा. हे एक 10 ते 12-15 वर्षापासून ही संकल्पना चालू आहे. आमच्या बाबांचा वाढदिवस, माननीय शंकररावजी गुल्हाने, स्वर्गीय शंकररावजी गुल्हाने यांचा वाढदिवस आम्ही इथे दरवर्षी इथे यांच्यासोबत आम्ही बनवतो. आणि एक इथेच जवळ लेप्रेसी फाउंडेशन आहे, तिथे पण आम्ही त्या इथून नंतर तिथे जाणार आहे. तिथे पण आम्ही हा उत्सव, हा कार्यक्रम तिथे बनवणार आहे त्यांच्यासोबत. हा दरवर्षी असा निरंतर कार्यक्रम चालू आहे दरवर्षीप्रमाणे.
तुम्ही वर्षातनं असे बरेच समाजसेवेचे इव्हेंट घेता, कधी वृद्धाश्रम तर अंधविद्यालय, मूकबधीर विद्यालय, गोसेवा, हे सगळी संकल्पना बाबांनी जे संस्कारातून दिली आहे, तर याबद्दल जे समाजात आपण एक छाप उमटत आहे, यात काय?
यामध्ये जे आईबाबांनी आपल्याला शिकवण दिली होती की जगण्यासाठी आपण स्वतःसाठी तर सगळंच करू शकतो, पण असं काही करा की ज्याच्यामुळे आपल्यामुळे दुसऱ्याला त्याचा आनंद मिळू शकतो. कुठल्याही माध्यमातून, कुठल्याही याच्यामधून थोडा ना थोडा आपण समाजासाठी काहीतरी केलेलं पाहिजे. ही आईबाबांची शिकवण होती. त्या शिकवणीप्रमाणे व त्या वारसाप्रमाणे आम्ही हे सगळं कार्य गुल्हाने परिवार चालवत आहे. कृष्णगिरी परिवार, गुल्हाने परिवार.
नक्कीच पैसा अखंड आणि अनंत पैसा लोकांकडे असतात, परंतु तो कसा आणि कुठे जे इतरांना आपल्या पैशाचा आनंद देईल. तर आपण बघू शकतो हेच त्या मूकबधीर छोट्या छोट्या खूप मुली आहेत ज्या बोलू शकत नाही, आपल्या वेदनाही सांगू शकत नाही. हे शारदा जे विद्यालय आहे मूकबधीर विद्यालय, यांची या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीमध्ये एक सेवा होत आहे. त्यातच महेशभाऊ गुल्हाने यांच्याकडून त्यांच्या बाबाच्या वाढदिवसानिमित्त जे आज त्यांना एक भोजन या ठिकाणी एक प्रेमाने दिल्या जात आहे, त्यात त्या मुलांच्या चेहऱ्यावर इतकं हास्य दिसते आहे. आपण बघू शकतो याच पद्धतीने गुल्हाने परिवार, कृष्णगिरी परिवार सातत्याने समाजाची सेवा आणि समाजात एक एकोप्याची भावना नांदावं, त्यांना आपल्या केलेल्या मेहनतीतून एक आनंद मिळावा, असेच सातत्याने ते उपक्रम राबवत असतात. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Nagpur विभाग, वर्धा.